<laughs> 2 मिनिटं. तर नमस्कार सगळ्यांना.
चालू होत.
आणि आता बघा आम्हाला एक फोन आलाय. तर ती फोन आलाय इथलाच आहे अकलूजमधला, पण कशा संदर्भात आहे हो ते?
कंपनीचा कुठल्या काय कार्यक्रम आहे?
तर कार्यक्रम आहे कशाचा तरी, तर जोडीनं बोलवलेला आहे तिथं. तर बघू आता ह्यांना म्हणते मी कुठं जायचं आहे काय करायचं. तर त्या मॅडमने लोकेशन पण पाठवलं आहे आम्हाला, अकलूजमध्येच आहे, बायपास रोडला आहे ती. तर तिथं जायचं आहे आम्हाला. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ काय माझा येणार नाही, त्यासाठी मी छोटासा व्हिडिओ काढून टाकते. ह्यांना कुणाचा <laughs> फोन येत आहे मला सांगतात ते, मला म्हणतात लगेच उरक चल जायचं आहे आपल्याला. अगं बाई माहीत नाही काय नाही. बरं काय म्हणतात की गावलं नाही तूच घेऊन पळायचं असं चाललंय आमचं.
बघितलंय लय जण.
आणि मला म्हणतात तू चल तू चल, मला पुढं घालायला लागल्या आणि तू माझ्यावर चल, आणि दोघाला पण बोलवलंय. अहो पण काय ओळख ना पाळख आणि खुशाल का मावशी, आपण कशाला जायचं सांगा बरं. म्हणून मी आता जाते, बघू कुठं ती सौरभ हॉल असलं तर जायचं. लोकेशन आहे माझ्याकडं, सगळं आहे माझ्याकडं, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, कारण इथं अकलूजमध्ये आहे. अकलूजच्या बाहेर जर असं आम्ही नाही जाणार तिथं. आणि आम्ही म्हणजे दोघा चौघाला सांगितलेलं पण आहे अगोदरच, बघू <laughs> काय होतंय काय नाही. ही माहीच्या पप्पांचं असंच असतंय, पण इथं आहे म्हणल्याच्या नंतर म्हणजे काहीतरी ही असल्याशिवाय तर माही तर गेली बघा शाळेत. आता माझं काम बी राहिले हो का, भांडी घासायची राहिल्या, सगळं तसंच राहिले. आणि मला म्हणतात चल पटकन उरक आवर, असंच चाललंय त्यांचं. आणि आता काय आहे काय माहीत नाही, तिथं गेल्याशिवाय काय कळणार नाही मला. तर आता मी आवरते आणि निघते जायला. तुम्हाला मी सांगते मी तिथं गेल्याच्या नंतरचा व्हिडिओ, कारण मी आज काय झालं माहिती आहे का, माझा जे कालचा पण व्हिडिओ आहे ना एडिटिंग करायचा राहिला होता. म्हणलं स्वयंपाक करावा, व्हिडिओ एडिटिंग करावा आणि एक व्हिडिओ टाकावा आणि मग बाकीचं सगळं काम करावा. पण ही मध्येच निघलंय काय काहीतरी. तर बघू आता, चला मी कपडे घालते दुसरी आणि जाते आता. चालले दाढी बिडी करायचं जसं काय कुठं कुठं कुणाच्या लग्नाला चालल्यात. आज मला असं करायला तेच कळत नाही पण आ काय झालं,
लग्न नाही हो. लग्नच करायचं.
लग्नच करायचंय म्हणतात ती. अगं बाई अवघडच आहे सगळंच. तर चला मी आणलंय कांगवा, ही बाहेरच आणलंय, आता मी तयार होते लगेचच. चला बघा मी तर तयार झाले, आता मी चालले जायचंय आता. तर चला माझी झाली तयारी हो का, आता फक्त विणी घालायची आणि निघायचंय.
एकदा पण असंच झालं मूर्ती भवन मध्ये का बरं का, आपण गावाला होतो बघ त्यावेळेस.
हा त्यावेळेस पण आला होता आपल्याला कॉल, त्यावेळेस पण जोडी जोडीनं जायचं होतं त्यावेळेस सुद्धा. म्हणजे काहीतरी होतं तिथं,
हं.
पण आम्ही त्यावेळेस गेलो नाहीत बरं का.
नंबर सांगितलं
आम्ही ती एक लय मोठी चूक केली होती, त्यावेळेस आम्ही गेलो नाही तर. पण हे काय आहे काय माहीत नाही आम्हाला, फक्त फोन करतात ते मॅडम.
गिफ्ट आहे म्हणली तुम्हाला गिफ्ट पण देईल म्हणली कंपनी. अर्ध्या तासाचा कार्यक्रम.
कंपनीचा कार्यक्रम आहे कुठल्या तर. तर बघू आता काय काम बीम लागतंय का आपल्याला, लागलं काम तर बरंच झालं. तर चला मी आता वेणी घालते आणि जाते. आता इथून पुढचा व्हिडिओ काही काढत नाही मी, तर डायरेक्ट व्हिडिओ मी तिथं गेल्याच्या नंतर मी तिथला पण व्हिडिओ काढल. आणि कशाचा आहे काय आहे माहीत नाही, माहीत नसताना चाललो आहे आम्ही पण. <laughs> आता बघू, तर नटाईच लागल्यात, दाढीन बिडीन करून चालल्यात चकाचक होऊन. मला म्हणतात तू पण वरक लई बारक्या पोरावणीच मागं लागतात माझ्या. <laughs> हा चलत चलत चल तू चल तू चल तू चल करतात. ते चला मी पण जाते, तेवढंच मला पण फिरायला होईल. लई दिवस झालं फिरायला भेटलं ना मला, आहे ना. हसत्यात ती दाढी करत करत लागायचं ब्लेड पण. तर चला सगळ्यांना बाय, आणि मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत भेटते. माझा आजचा व्हिडिओ बी कॅन्सल झाला, व्हिडिओ एडिटिंगला टाकला होता, त्या बाहेरच्या कालव्यामुळं ह्याने लईच गोंधळ झाला सगळा. गाण्याचा आवाज मरणाचा येत होता, व्हिडिओ एडिटिंग करत होते त्याला सांगता सांगता पुरी नाकी नऊ आलं माझ्या. परत ह्यांनी तिकडं गेलं, तुम्हाला दाखवते मी ती व्हिडिओमध्ये सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते बघा. तर बाय. आपला व्हिडिओ जर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमच्या सपोर्टची मला खरंच गरज आहे. मी हसून खेळून राह.